Never break, always fight, never quit, do it right, play the game, win it life, have no shame, there's no time, feel the pain, live the grind, I could change, in my mind, pick a lane, commit and climb, the only way to win it life. I never miss, that's fact, taking big swings, hand me the bat, put me in the ring, you'll go out in a bag, 'cause I sing what I mean and I bring it to the mad light. Ain't got time to kill, I got time to feel, I took the red pill. I know life's short, so I wanna live real, but how's it supposed to feel?
नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सफर विथ किरण या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत साऊथ गोव्यामधील एकदम बेस्ट व्हिजिटिंग प्लेसला भेट देण्यासाठी, ते म्हणजे Cabo de Rama Fort. तर आज आपण याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत मंडळी. तर मंडळी, इथे भरपूर सारे पर्यटक या फोर्टला व्हिजिट देण्यासाठी येत असतात. कारण का माहिती आहे का मंडळी, हे इतकं सुंदर आहे आणि येथील जे लोकेशन आहे ते पण एकदम ब्युटिफुल आहे. ज्यांना फोर्ट आवडतात तर मी तर म्हणतो त्यांनी नक्की यावं आणि या Cabo de Rama फोर्टला एकदा अवश्य भेट द्यावं. इथलं लोकेशन अतिशय सुंदर आहे, अतिशय शांत आहे. तर आज आपण याला भेट देणार आहोत. तर चला माझ्याबरोबर Cabo de Rama फोर्टला भेट देण्यासाठी. Cabo de Rama हे फोर्ट आहे ना सकाळी साडेनऊ वाजता ओपन होतं तर साडेपाच वाजेपर्यंत चालू असतं. तर मंडळी, तुम्ही इथे येऊ कसे शकतात? तर तुम्ही मडगाववरनं किंवा पणजीवरनं बाय बस पण चालतं. I think मला बस पण दिसल्या. तुम्ही स्कूटी रेंटने घेऊ शकता, कार पण रेंटने घेऊ शकता. त्याद्वारे तुम्ही Cabo de Rama फोर्टला भेट देऊ शकता मंडळी. तर मंडळी, जेव्हा आपण येतो ना तेव्हा इथे एंट्री पॉईंटवरती एक I D proof, valid I D proof लागतं आपलं. तर ते आपण त्याचे तिथं नोंद करून घेता आणि आपल्याला मध्ये सोडता. आणि आपला जो सिरियल नंबर असतो ना तो आपल्याला इथे लक्षात ठेवावा लागतो. चेक इन आणि चेकआउट करायला तिथे सांगावा लागतो. तर अशा पद्धतीने आपण Cabo de Rama फोर्टला एंट्री करू शकतो. तर येता आम्ही जेव्हा आलो ना मंडळी, तर स्कूटी रेंटने घेतली होती आणि स्कूटी घेऊन आलो. रस्ता एकदम मस्त आहे, घाटाचा रस्ता आहे, थोडा जंगल टाईप रस्ता आहे, थोडीशी भीती पण वाटते आणि एन्जॉय पण भरपूर वाटतो. तर चला आता आपण पुढे जाऊया, अजून इकडे काय काय बघूया. तर इकडे I think इथे एक बोर्ड आहे, Cabo de Rama Pebble Beach. तर बघूया नेमकं हे पेबल बीच आहे तरी काय. तर चला माझ्याबरोबर, I think या साईडने रस्ता आहे, आपण जाऊया आणि पेबल बीच बघूया. चला पटकन.
To win it life. I never miss, that's fact. Taking big swings, hand me the bat. Put me in the ring, you'll go out in a bag. 'Cause I sing what I mean and I bring it to To the mad light. Ain't got time to kill, I got time to feel. I took the red pill, I know life.
तर आत्ता आपण आलेलो आहे Cabo de Rama Fort मध्येच पेबल बीच आहे, त्याला भेट देण्यासाठी. तर हा आहे पेबल बीचचा व्ह्यू. तुम्ही बघू शकता किती सुपर व्ह्यू आहे. असा व्ह्यू, असा लोकेशन तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर चला आता आपण खाली जाऊया आणि पेबल बीच थोडं एक्सप्लोअर करूया, इथे कसं कसं लोकेशन आहे आणि फोटोशूट तर एकदम बेस्ट आहे. तर आता आपण आलो आहे पेबल बीचला. मस्तपैकी वरती ना मंडळी तुम्ही या साईडने बघू शकता लोकेशन किती मस्त, एकदम बेस्ट लोकेशन आहे. वरती बघा तुम्ही नारळाची झाडी वगैरे किती सुंदर आहे. आणि या साईडने इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता इकडे फोटोशूट साठी पण ना मस्तपैकी पॉइंट केलेला आहे आणि वरती मस्तपैकी फोटोशूट काढायचा या समुद्र किनाऱ्यावरती. आणि इकडच्या साईडने बघायचं one of the most beautiful Pebble Beach, एकदम मस्त बीच आहे मंडळी. तुम्ही बघू शकता समुद्र समुद्र आणि इकडच्या साईडने पण बघू शकता मस्तपैकी इकडं एक मोठापैकी डोंगर आहे आणि म्हणजे I think किल्ल्याचाच भाग दिसतोय तो. किती सुंदर हा पेबल बीचचा व्ह्यू आहे आणि I think इथे तर मला भरपूर मजा आली. तुम्ही पण या नक्की आणि पेबल बीचला व्हिजिट करा. तुम्ही इथे लोकेशन बघू शकता किती सुंदर आहे. तुम्ही इथून बघू शकता पेबल बीचचा व्ह्यू ना किती सुंदर दिसतोय. मस्तपैकी सर्व नारळाची झाडी झाडी आणि मस्तपैकी हा मोकळा समुद्र किनारा, लाटांची खळखळाट आणि पक्ष्यांची किलबिलाट आहे ना मंडळी, इथे आपलं मन आहे ना मोहून घेते, आपल्याला तिकडे जाण्यास भाग पाडते आणि तिथं जाऊन आपली उत्सुकता म्हणजे तिथं जाण्याची आपली उत्सुकता इतकी वाढते ना या लोकेशनमुळे की बस खरंच खूपच सुंदर पेबल बीच आहे. तुम्ही Cabo de Rama Fort आले का याला पण नक्की भेट द्या आणि इतका सुंदर व्ह्यू, इतका सुंदर लोकेशन, फोटोशूट तर विचारूच नका. तर चला आता आपण नेक्स्ट पॉईंटला जाऊया. आता आपण आहे ना पेबल बीच बघितलंय आणि आता पेबल बीच बघितल्यानंतर ना आजूबाजूचा फोर्टचा एरिया ना तो आपण थोडंसं म्हणजे फिरूया. आणि येथील ना मंडळी लोकेशन तर मला अतिशय सुंदर वाटलं, शांततामय आणि अतिशय रमणीय येथील लोकेशन आहे. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूनी ही हिरवीगार झाडी, आजूबाजूची सुंदर सुंदर झाडी ना ही बघून मला ना तर खूप आनंद होतोय. तर चला आता इकडचं लोकेशन बघूया, इकडे काय काय आहे. आणि त्याच बरोबर मंडळी हे Cabo de Rama Fortला ना येथील लोकेशन आहे ना इतके सुंदर सुंदर ना का तुम्ही त्याच्या एका बाजूने पूर्णपैकी पूर्णपणे ना तुम्हाला समुद्र किनारा दिसेल आणि तुमची नजर जिथपर्यंत पुरत नाही ना तिथपर्यंत हा समुद्र किनारा तुम्हाला दिसेल. तर आता आपण इकडच्या साईडने आलो आहे आणि हा एक इकडे व्ह्यू पॉइंट आहे, तर इकडनं बघूया. हे बघा तुम्ही, हे आहे लोकेशन, काय सुंदर लोकेशन आहे. इकडून पहा, इथून मस्तपैकी समुद्र किनारा दिसतोय आणि या साईडने ही नारळाची झाडी ना आपलं मन आहे ना मंडळी अतिशय लुभावून टाकता. आणि असा समुद्र किनारा बघण्याची मज्जा तुम्हाला येणार ती Cabo de Rama Fortला, साऊथ गोवामधील one of the best visiting place आहे ना मंडळी हे Cabo de Rama Fort आहे. तुम्ही बघू शकता हा निळा समुद्र आपले निळे डोळे ना एकदम भारावून भांबवून टाकतो. तर तुम्ही पण या आणि Cabo de Rama Fortला भेट द्या. तर अजून आपण तिकडच्या साईडने जाऊया, अजून काय काय इकडे बघण्यासाठी ते बघूया. तर चला.
Never break, always fight, Never quit, do it right, play the game, win it life, have no shame, there's no time, feel the pain, live the grind, I could change, in my mind, pick a lane, commit.
तर मित्रांनो, आता आपण इकडच्या साईडने बघितलंय, अं, इकडच्या साईडने तर काही नाहीये, फक्त अशी झाडी झुडी आहे फोर्टच्या. म्हणजे एक सेल्फी पॉईंट झाला पेबल बीचच्या बाजूचा, का त्यानंतर तिकडे काही नाहीये. अं, फक्त एक विनंती आहे की इकडे कचरा वगैरे काही करू नका, म्हणजे यांनी स्वच्छता वगैरे भरपूर अं, चांगली ठेवली आहे. आणि इकडे अं, खाली पेबल बीच आहे, तिथे एक अं, छोटंसं रेस्टॉरंट पण आहे, तिथे तुम्हाला म्हणजे थंड पेय वगैरे, पाणी बॉटल वगैरे सर्व काही मिळणार. आणि अं, तिकडच्या साईडने डस्टबिन वगैरे सर्व आहे, तर कचरा इकडे तिकडे कुठे टाकू नका. मस्तपैकी इकडे फोर्टला या, फोर्ट बघा, फोर्टचा आनंद घ्या, तेथील आजूबाजूचे अं, ठिकाणी फोटोशूट करा, एकदम मस्त फोटोशूट पण निघेल. तर चला आता आपण नेक्स्ट पॉईंटकडे बघूया, इकडे फोर्टवरती आणखी काय काय.
Climb, the only way to win it life. I never miss, that's fact, taking big swings, hand me the bat.
मंडळी, तुम्ही ना इकडे फोर्टला आले ना तर हॅट तर नक्कीच ठेवा बरं का, कारण काय माहिती का, इकडे ना गोव्यात गरमी भरपूर आहे आणि त्यामुळे इकडे हॅट तुम्हाला शंभर टक्के लागणारच आहे. कारण काय माहिती का, अं, म्हणजे चेहरा इतका काळा पडून जातो, इतका घाम येतोय ना का बस. पण आहे ना फोर्ट बघण्याची मज्जा आहे ना एक वेगळीच आहे. कारण काय माहिती का, या फोर्टची खास म्हणजे विशेषता काय माहिती का, याच्या बाजूने जो असलेला आहे ना हा अ, समुद्र किनारा हा आहे ना तुमचं मन जिंकून टाकेल. येथील फोटोशूट तर तुम्ही बघितले ना तर अतिशय सुंदर येणार आणि या आजूबाजूने सर्वात सुंदर हा समुद्र किनारा तुमचं मन जिंकून टाकेल. तुम्ही बघू शकता या साईडने पण आणि त्या साईडने पण आपण होतो तिकडे, त्या साईडने आपण मस्तपैकी आता फोटोशूट वगैरे घेतली आणि थोडासा व्हिडिओ पण घेतला. तर आता आपण इकडच्या साईडने आलेलो आहे, तुम्ही बघू शकता हा माझ्या मागे जो समुद्र किनारा आहे ना किती सुंदर समुद्र दिसतोय. ही त्या बा समुद्राच्या बाजूने डोंगर आणि हे समुद्राच्या लाटा तुम्ही बघू शकता किती त्यावरती मस्तपैकी आदळत आहे आणि त्यांचा खिळखिळाट अजून माझ्या कानात इथपर्यंत येतोय. असा सुंदर व्ह्यू तर मी तर म्हणतो तुम्हाला नक्की आवडेल या Cabo de Rama फोर्टला आणि याला भेट द्या. मंडळी, येथे ना भरपूर सारी झाडी आहे आणि उन्हाचा तडका इतका आहे ना, पण अ, त- झाडी असल्यामुळे ना इथे मस्तपैकी तुम्हाला सावली मिळते आणि तुम्ही त्या मस्तपैकी अ, झाडांच्या सावलीमध्ये तुम्ही ना बसून सावली खाऊ शकता. मस्तपैकी तुम्हाला इथे आनंद वाटणार. प- मंडळी, याचं जे स्ट्रक्चर आहे ना फ- फोर्टचं ते खूपच सुंदर आहे. आणि अ, तुम्हाला तुम्ही सांगितलं याची जी खासियत आहे ना, याच्या बाजूने जो समुद्र आहे ना, अरबी समुद्र आहे, तर त्यामुळे ना इथलं लोकेशन तर एकदम एकदम म्हणजे एकदम भारीच आहे आणि मी तर म्हणतो नक्कीच तुम्हाला आवडेल. तर अजून आहे ना इकडे अ, एक फोटो पॉइंट आहे, तो आपण बघणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला इकडनं दाखवतो. तुम्ही बघू शकता आपण आता थोडे उंचावरती आलोय. तर मंडळी, इथली जी छोटी छोटी झाडी ना रंगीबेरंगी, ती तर म्हणतो ती तुम्हाला नक्कीच आवडेल, तुमचं मन ते नक्कीच जिंकून घेतील. तर चला आपण इकडच्या साईडने जाऊया आता काय.
And you can forget, I'm living up every breath. I'd rather lead than be led. I'll Feel the seeds as I spread with every word that I've said.
मंडळी, आता वेळ झाली आहे रजा घेण्याची. मी म्हणतो नक्कीच तुम्ही या या साऊथ गोव्यामधील Cabo de Rama फोर्टला अवश्य भेट द्या. कारण का माहिती का, येथील निसर्गरम्य परिसर आणि हा अ, अरबी समुद्र किनारा या फोर्टच्या बाजूचा हे हे तुमचं मन जिंकेल. आणि येताना जो रस्ता आहे ना तो थोडा जंगलाचा आहे, पण तो पण आहे ना अतिशय सुंदर आहे, तो पण तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि एकंदरीत म्हटलं तर साऊथ गोवा एकदम बेस्ट आहे. तर चला आता मी रजा घेतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच काहीतरी नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय दोस्तो. चलो मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में.